संगमनेरला औद्योगिक वसाहतीसाठी पुढील आठवड्यात बैठक. नामदार सामंत. आवळे मास्तरांचा झाला सन्मान. संगमनेर तालुक्याच्या औद्योगिक विकासाचा मार्ग आता प्रशस्त होताना दिसतोय. उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांनी पुढील आठवड्यात औद्योगिक वसाहती संदर्भात बैठक घेण्याची ग्वाही दिली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळण्याची शक्यता वाढली आहे. संगमनेरमध्ये ज्येष्ठ तमाशा कलावंत स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या स्मरणार्थ देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय स्मृती पुरस्काराचा पहिला समारंभ जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावर्षीचा सन्मान सातारा जिल्ह्यातील विख्यात तमाशा कलावंत कोळीराम आवळे मास्तर यांना प्रदान करण्यात आलाय. मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि 21,000 रुपयाच्या मानधनाने त्यांचा गौरव करण्यात आलाय. अमोल खताळ हे केवळ राजकारणी नाही, तर ते कलावंतांचा सन्मान करणारे लोकप्रतिनिधी आहेत. औद्योगिक वसाहती संदर्भात पुढील आठवड्यात बैठक घेणार असून संगमनेरच्या युवकांना रोजगार देण्यासाठी आम्ही पावले उचलणार आहोत, असं आश्वासन मंत्री सामंत यांनी दिलंय. संगमनेर हा कलावंतांचा तालुका आहे. अमोल खताळ यांनी घेतलेला हा उपक्रम तालुक्याची नवी ओळख निर्माण करणारा आहे, असं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. तसंच मराठी भाषा व सांस्कृतिक भवन उभारणीसाठी जागा उपलब्ध करून देण्याचीही त्यांनी ग्वाही दिली. हा पुरस्कार हा लोककलावंताच्या योगदानाला वंदन आहे. दरवर्षी तालुक्यातील एका कलावंताच्या नावाने राज्यस्तरीय सन्मान देण्याचा आमचा मानस आहे, असं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. 80 वर्षाच्या कला यात्रेत हा पहिला पुरस्कार आहे. माझ्या कलेचा सन्मान झाला आहे, माझ्यासाठी अमूल्य क्षण आहेत, असं भावनिक शब्दात आवळे मास्तर यांनी व्यक्त केले. एकीकडे लोककलेचा गौरव आणि दुसरीकडे औद्योगिक विकासाची नवी दिशा. संगमनेर तालुका संस्कृती आणि रोजगार या दोन्ही क्षेत्रात नवे पर्व लिहिण्यासाठी सज्ज आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.